एकादशीच्या निमित्ताने विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक पंढरीत दाखल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णुपदावर या एकादशीला विशेष महत्त्व आहे. आज वैकुंठ एकादशीच्या निमित्ताने विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक पंढरीत दाखल झाले आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महत्त्व असलेल्या विष्णुपदावर देखील या वा एकादशीला वारकरी संप्रदायामध्ये विशेष महत्त्व असते. एकादशीच्या निमित्ताने आज सकाळपासूनच विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. दरम्यान सध्या राज्यामध्ये जे एन वन कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचे रुग्ण आढळून आल्याच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर व सोलापूर जिल्हा प्रशासनाने देखील खबरदारी घेतलेली आहे. गर्दीच्या ठिकाणी नागरिकांनी व भाविकांनी मास्कचा वापर करावा, सोशल डिस्टन्स राखावे, स्वच्छता ठेवावी अशा सूचना भाविकांना देण्यात आल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.